हा व्हिडिओ जास्तीत जास्त जे आपले मोठे भाऊ असतील, बहिणी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण की बँक ऑफ बडोदा यामध्ये मोठी भरती निघलेली आहे. चांगल्या पदांच्या जागा आहेत, ऑफिसरच्या जागा आहेत आणि मॅनेजरच्या जागा आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ ज्या पण भावांचा आणि बहिणींचा यामध्ये क्वालिफिकेशन बसेल, वय बसेल, अशा सर्व भाऊ आणि बहिणींनी या सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपले मोठे भाऊ असतील, बहिणी असतील, जे अजूनपर्यंत घरीच असतील किंवा इकडे तिकडे खाजगी संस्थेमध्ये, खाजगी कंपनीमध्ये, खाजगी ऑफिसमध्ये काम करत असतील त्यांना शेअर करायला विसरू नका. कारण की बँक ऑफ बडोदा यामध्ये परमनंट जागांची भरती निघलेली आहे. टोटल जागा असणार आहे 455 जागांची परमनंट भरती. मित्रांनो, यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे, वय काय असणार आहे, असं संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. तर व्हिडिओ क्लिप न करता पूर्ण बघा. एक 5-6 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. जास्त मोठा व्हिडिओ बनवायचा आपल्याला पटत नाही, जास्त वेळ पण वाया जातो, तुमचा पण वेळ जातो, आपला पण वेळ जातो. तर त्यामुळे जे पण भाऊ खाजगी संस्थेमध्ये, खाजगी ऑफिसमध्ये, खाजगी कंपन्यांमध्ये काम करत असतील, ज्या पण भावांचं यामध्ये क्वालिफिकेशन बसेल, वय बसेल, अशा सर्व भाऊ आणि बहिणींनी अर्ज करावा हीच विनंतीने अभ्यास करत राहा. मित्रांनो, अभ्यास करत राहा. भरपूर भरत्या निघत आहेत, भरपूर भरत्या येण्याच्या बाकी आहेत आणि भरपूर भरत्या निघल्या पण आहेत. त्यामध्ये तुमचं क्वालिफिकेशन, वय बसेल त्यामध्ये पण अर्ज करा. तर आज आपण बघणार आहेत बँक ऑफ बडोदा यामध्ये भरती निघलेली आहे. टोटल जागा असणार आहे 455. पदाचे नाव असणार आहे स्पेशलिस्ट ऑफिसर आणि Manager, अशा दोन पदांवरही भरती होणार आहे. दोघी पदांमिळून 455 जागांची भरती आहे. यासाठी क्वालिफिकेशन म्हणजे शिक्षण सांगितलं आहे त्यांनी BE B.Tech कुठल्याही शाखेतील पदवीधर, म्हणजे तुम्ही कुठल्याही विषयामध्ये Graduation कंप्लीट केलेलं पाहिजे किंवा तुम्ही ME M.Tech BSc आणि तुम्ही आता ज्या सध्या ज्या संस्थेमध्ये, ज्या ऑफिसमध्ये, ज्या कंपनीमध्ये काम करत असाल तुमचं पदानुसार, तर त्या पदाचा तुम्हाला कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव पाहिजे. चांगल्या जागा आहेत, ऑफिसर आणि मॅनेजरच्या जागा आहेत. कमीत कमी तुम्हाला स्टार्टिंग पगार ही 70-80 हजारच्या घरामध्ये असणार आहे. त्यामुळे तुम्ही इतर खाजगी संस्थेमध्ये काम करत असाल आणि तुमचं स्वप्न असेल कुठेतरी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या नोकरीला लागायचं, गव्हर्नमेंट सरकारी नोकरीला लागायचं, तर त्यामुळे या भरतींमध्ये अप्लाय करा. बँक ऑफ बडोद्याच्या जागा आहेत, बँकिंग क्षेत्रामधील या जागा आहेत, बसून काम असणार आहेत, एसीत बसून काम असणार आहे, पगार चांगले असणार आहे, पद चांगला असणार आहे. त्यामुळे या सुवर्णसंधीचा आपल्या महाराष्ट्रातील उमेदवारांनी जास्तीत जास्त माझ्या मोठ्या भाऊ आणि बहिणींनी फायदा घ्यावा हीच त्यांची अपेक्षा करतो आणि हीच विनंती करतो. आपल्या शिक्षणाचा योग्य वापर करा मित्रांनो. मी लहान आहे तुमच्यापासून, पण माझं कर्तव्य आहे, मला थोडंफार समजतं, मला थोडंफार म्हणजे वाटतं की माझ्या भावांना सांगावं, माझ्या बहिणींना सांगावं. भरपूर भाऊ बहिणी चांगलं शिक्षण घेऊन अजून घरीच आहेत किंवा प्रायव्हेट कंपनीमध्ये, प्रायव्हेट ऑफिसमध्ये काम करत असतात. तर आपला शिक्षणाचा थोडा अभ्यास करून एक 2-3 तास तुम्ही वेळ काढून कधी अभ्यास केला ना, तर तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये नोकरी लागू शकते. रेल्वे खात्यामध्ये झालं, बँकिंग क्षेत्रामध्ये झालं, इतर ठिकाणी आपलं क्वालिफिकेशन बसत असेल तर नक्की अर्ज करा. 2-3 तास वेळ काढून कमीत कमी अभ्यास करा, चांगल्या व्यक्तीचं गायडन्स घ्या. भरपूर यूट्यूबवर व्हिडिओ आहेत, आता ChatGPT आहे, तर तुम्ही इतर याच्यामधून माहिती घेऊन कुठे जागा निघल्या आहेत, कशा पद्धतीने अभ्यास, कशा पद्धतीने प्रश्न येतात, असा थोडंफार नॉलेज घेऊन तुम्ही परीक्षा दिली तर कुठे ना कुठे तुम्हाला सरकारी जॉब लागू शकतो. त्यामुळे सरकारीमध्ये अप्लाय करत राहा जोपर्यंत आपलं वय आहे तोपर्यंत. नंतर आहेच आपलं खाजगी, जे पण तुम्हाला तुमचे स्वप्न आहेत खाजगी IT क्षेत्रात किंवा इकडे तिकडे जायचं, पण जोपर्यंत तुमचं वय आहे तोपर्यंत सरकारीमध्ये अप्लाय करत राहा. सरकारी भरत्यांमध्ये तुम्ही चांगला अभ्यास करा, 1-2 तास चांगलं प्रॅक्टिस करा, मेहनत करा, नक्की तुम्हाला भगवंत यश देईल. तर वय लागणार आहे अर्ज करताना 21 ते 35 वर्ष, SC/STला 5 वर्ष, OBCला 3 वर्ष अशी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. फी असणार आहे जनरल OBCला आणि EWSला 850 रुपये, महिला आणि इतर जे कास्ट आहे त्यांना 175 लागणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 20 ऑगस्ट 2025. या भरतीची जर तुम्हाला जाहिरात हवी असेल आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक हवी असेल, मी आपल्या टेलिग्राम ग्रुपला दिलेली आहे किंवा मी खाली व्हिडिओच्या खाली पण मेन्शन करून देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जाहिरात वाचून घ्या. ते ऑनलाईन लिंकवर जाऊन तुम्ही अप्लाय करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपले BE, B.Tech, ME, M.Tech, BSc झालेल्या कुठल्याही शाखेतील पदवीधर म्हणजे Graduation कंप्लीट केलेल्या भाऊ आणि बहिणींना शेअर करा. एका शेअरमुळे त्यांना नोकरी लागू शकते. ज्या पण भावांना आणि बहिणींना बँकिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची आवड आहे, खाजगी संस्थेमध्ये, खाजगी कंपनीमध्ये, खाजगी ऑफिसमध्ये काम करत असाल, नक्की अर्ज करा. या सुवर्ण संधीचा फायदा घ्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. अजून काहीतरी माहिती हवी असेल या भरतीबद्दल किंवा इतर भरत्यांबद्दल ते पण मला मेन्शन करा, कमेंट करा, नक्की त्यावर आपण व्हिडिओ बनवू. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आणि एका कमेंटमुळे मला मोटिवेट भेटत असतं आणि चांगल्या पद्धतीने मी अजून नवीन नवीन भरत्यांचा अपडेट तुमच्यापर्यंत आणत असतो. तर आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, अभ्यास करत राहा, मेहनत करत राहा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.